चला गोष्टींच्या दुनियेत.
गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
मंडळी, पुंडलिका भेटी परब्रह्म आले असे म्हटलं आहे ना, ते पुंडलिक हा मातापित्यांची सेवा करत असल्यामुळे आणि त्याच्या सेवेला भगवंत प्रसन्न होऊन त्याला प्रत्यक्ष दर्शन दिले. त्याच्या सेवेमुळे मातापित्यांचा हे घडलं. पण खरंच तुम्हाला हे माहीत आहे का, लहानपणापासून हा असाच होता का मातृभक्त पितृभक्त? तर नाही बरं. तो लहानपणी अतिशय वात्रट, व्रात्य आणि उन्हाळ होता. सतत गावभर हिंडत बसणे, आई वडिलांना त्रास देणे आणि नको तसं छळणे हाच त्याचा उपक्रम होता. बरं, कोणी त्याला समजावून सांगितलं तर त्याचा तो अपमान करून टाकत असे. त्याच्यामुळे कोणी त्याला सल्ला देण्याचा प्रयत्न केला नाही. आणि मग असाच हा भटकत राहत असल्यामुळे, उन्हाळक्या करत असल्यामुळे त्याला काही सांगण्यात अर्थच नव्हता. आणि एक दिवस एका माणसाने त्याच्या आई वडिलांना सल्ला दिला, बघा म्हणे याचं लग्न करून टाका, म्हणजे काय होईल की हा घरात राहत जाईल. त्यांना सल्ला पटला, त्याचं लग्न करून दिलं आणि लग्न झालं. आणि मग काय, यांना वाटलं हा बरा होईल, बरा राहील घरात, पण झालं उलटच. अहो, हा तर उलट त्या बायकोचीही कामं आईला करायला लावायला लागला आणि जास्तच त्रास झाला. आणि त्यांना असं वाटलं कुठून याचं लग्न करून दिलं.
पण गावात एक दिवस एक घटना घडली. गावातल्या तरुण मंडळींनी असं ठरवलं की आपल्या आईवडिलाला घेऊन काशीला जायचं आणि ते सगळे निघाले. पुंडलिकही त्याच्यात होता. पुंडलिकाला काय वाटलं, आपण आपल्या आईवडिलाला घेऊन जाऊ, नाहीतर ते म्हातारे झालेच आहे, तिकडंच त्यांचं बरं वाईट होऊन जाईल आणि आपली बॅट टळेल. आणि म्हणून पुंडलिक तयार झाला. याच्या आईवडिलाला खूप आश्चर्य वाटलं. हा जेव्हा म्हणाला चला आपल्याला काशीला जायचं आहे, पण त्यांना असं वाटलं हा कसा काय तयार झाला बा. पण ते झाले निघाले. आता वयस झालं होतं त्यांचं, म्हातारे हळूहळू चालायला चालत होते. आणि जाता जाता काय झालं का ते तरुण मंडळींचा गट समोर निघून गेला, हे मागेच राहिले आणि मग रस्ता विसरले. आणि रस्ता विसरल्यामुळे मग ते हे पुंडलिक, त्याची पत्नी आणि आई वडील हे कुक्कुट स्वामी नावाच्या एका ऋषीच्या आश्रमाकडे आले. अतिशय निसर्गरम्य असा आश्रम होता तो. खूप झरे वगैरे, पहाड आणि त्याच्यात वसवलेला त्यांचा तो आश्रम. त्याच्यामुळे ते तिथं थांबले आणि त्या कुक्कुट मुनीला हा पुंडलिक भेटला. म्हणाला, आम्ही आजच्या रात थकलेलो आहे प्रवासाने, आजची रात्र आम्ही इथे मुक्काम करतो, पहाटेच निघून जाऊ. तर ते म्हणाले, तुम्ही कोण? तर म्हणे, आम्ही काशीला जायसाठी आलो, आम्ही रस्ता विसरलो आहे, तुम्ही आम्हाला कृपया करून रस्ता सांगता का काशीचा? तर ते मुनी म्हणाले, हे बघा, मी आयुष्यात कोणत्या तीर्थक्षेत्राला गेलो नाही, काशी मला माहीत नाही, मी कोणत्याच तीर्थक्षेत्राला गेलो नाही, माझ्या आईवडिलांची सेवा हेच माझं तीर्थक्षेत्र आहे. आणि मग पुंडलिक तिथं रात्री थांबला. पहाटे पहाटे एक घटना घडली. पहाटे तीन बायका तिथं आल्या. त्या अतिशय देखण्या सुस्वरूप होत्या आणि अंगावर त्यांच्या दागदागिने होते, पण त्यांचे चेहरे मात्र काळवंडलेले खूप होते. आणि ते आज जसे आल्या, त्यांनी त्या आश्रमाची साफसफाई केली, स्वच्छता केली, रांगोळी काढली, सडा टाकला, रांगोळी काढली. आणि मग हे सगळं करल्याबरोबर काय झालं, हे सगळं जसं त्यांनी केलं तसा त्यांचे चेहऱ्यावर एकदम तेजपुंज झाले त्यांचे चेहरे. याला आश्चर्य वाटलं, या असं कसं झालं बा? नुसतं या आश्रमात अशी सेवा केल्यावर इतकं याच्यात परिवर्तन झालं. मग हा गेला त्यांच्याजवळ, म्हणाला, देवींनो, मला कृपा करून तुम्ही हे आत्ता तुमच्यात जे परिवर्तन झालं ते कसं सांगता का? त्या म्हणाल्या, तुझ्यासारख्या आईवडिलाला त्रास देणाऱ्या उद्धट माणसाची बोलायची आमची अजिबात इच्छा नाही, तू आमच्याशी बोलू नको, आम्हाला काही विचारू नको. पण यानं खूप आग्रह केला. तेव्हा त्या म्हणाल्या, हे बघा, आम्ही गंगा, जमुना आणि सरस्वती आहो आणि आमच्या या पात्रामध्ये तुझ्यासारखे लक्षावधी हजारो भक्त रोज येतात, स्नान करतात आणि आमचं त्यांचं पाप आमच्या अंगावर टाकून देतात आणि आम्ही त्यांच्या पापाचे भागीदार होतो. आणि भागीदार झाल्यामुळे काय, मग आमचा चेहरा सगळं रूप काळवंडतं. मग आम्हाला त्या पापातून सुटका करण्यासाठी या मुनीच्या आश्रमात आलो आणि यांची सेवा केल्याबरोबर आम्हाला आमचं पूर्वव्रत रूप प्राप्त होतं.
याला आश्चर्य वाटलं. हा त्या मुनींकडे गेला आणि म्हणाला, तुम्हाला कसं काय हे प्राप्त झालंय? तर ते मुनी म्हणाले, कुक्कुट स्वामी, का मी फक्त माझ्या आईवडिलाची सेवा केली त्यामुळे मला हे सगळं प्राप्त झालं आहे. आईवडिलाच्या सेवेनंच परमेश्वर प्रसन्न होतो. त्याला हे पटलं, त्याचं मत परिवर्तन झालं आणि त्याला असं वाटलं की आपण खरंच आईवडिलांना उगीच त्रास दिला, पण नंतर तो आपण आता चांगलं वागू असं त्यानं ठरवलं. त्यांना काशीचं दर्शन करून घेतलं आणि मग पंढरपूरला परत आला आणि अखंड आईवडिलाची मनोभावे सेवा त्यांनी केली. आणि इतका सेवेत मग्न झाला तो की त्याशिवाय दुसरं काहीही त्याला सुचत नव्हतं. आणि एक दिवस त्याच्या सेवेला प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भगवंत परमेश्वर हे त्याच्या घरी प्रकट झाले. आणि घरात प्रकट झाल्याबरोबर एक दिव्य असा प्रकाश दिसला. यानं ओळखले भगवंत आहे, विष्णू परमात्मा आहे. पण तो त्यावेळेस त्याच्या आईवडिलांचे पाय चेपत होता, त्यांना झोप लागणार होती, निजले होते ते, पाय चेपत होता. तर मग त्याने काय केलं, पुंडलिकाने एक वीट फेकली आणि त्या देवाला म्हणाला, देवा मी तर आता माझ्या आईवडिलाच्या सेवेत आहो, तेव्हा कृपा करून या विटेवर तुम्ही उभे राहा आणि मी माझी सेवा झाली, माझ्या आईवडिलांचा डोळा लागला की मी तुमच्या चरणावर मस्तक ठेवायला येतो. आणि मग जेव्हा त्यांचा डोळा लागला तेव्हा पुंडलिक त्याच्या विष्णू भगवंताच्या चरणावर मस्तक ठेवायला गेला. तेव्हा भगवंत प्रसन्न झाले, म्हणाले, सांग, तुझ्या या मातृभक्तीमुळे मी प्रसन्न आहो. तर तो म्हणाला, देवा माझं एकच मागणं आहे का आम्हा या भक्तांना सतत दर्शन देण्यासाठी तुम्ही कायम या आमच्या इथे भूतलावर राहा आणि त्यांना सतत दर्शन द्या. आणि भगवंताने हे मान्य केलं आणि गेली 28 युग भगवंत पण पंढरपूरला त्या विटेवर उभा आहे. बघा, आईवडिलांची सेवा केल्याचं हे पुण्य प्राप्त झालं आहे. त्यामुळे आईवडिलांची सेवा हेच खरं ध्येय आहे. आजकाल आपण आईवडील अनेक लोक बघतो, त्यांना वृद्धाश्रमात टाकतात, त्यांचे हाल करतात, त्यांना साथ देत नाही. पण हे चुकीचं आहे बरं. आपण आपल्या आईवडिलांची सेवा करावी, त्यांना त्यांच्या सतत आज्ञेत राहावं, म्हणजेच आपलं प्रगतीचा मार्ग आहे, आपलं भलं होईल. भगवंतालाही तेच अपेक्षित आहे. तेव्हा आईवडिलांची सेवा करा आणि आपलं जीवन सफल करून घ्या. आईवडिलांच्या सेवेतच स्वर्ग सुख आहे हे लक्षात ठेवा. धन्यवाद.
गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.